राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने अकरा जानेवारी दरम्यान राज्यव्यापी अंध कल्याण सप्ताहाचे आयोजन शेगाव येथे करण्यात आले आहे. राज्यातील निवासी अंधशाळा तसेच एकात्मिक व समग्र शिक्षण पद्धतीतून शिक्षण घेणारे अंध मुले व मुली यामध्ये सहभागी झाले होते. यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा याकरिता विविध स्पर्धांचे आयोजन या निमित्ताने करण्यात आले. यामध्ये ब्रेल लिपीतून वाचन, ब्रेल निबंध लेखन, काव्य वाचन, वक्तृत्व, कथाकथन, समूह नृत्य, समूह गान असे विविध उपक्रम घेण्यात आले. यावेळी अकरा जानेवारी रोजी गावातून शोभायात्रा काढण्यात आली. अंध विद्यार्थ्यांना समाजात सन्मानाचे स्थान निर्माण व्हावे याकरिता या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे यावेळी शाळेची मुख्याध्यापिका चोपडे मॅडम यांनी सांगितले. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
आज आमच्या श्री स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ नगर परिषद शेगावमध्ये अंध विद्यार्थ्यांनी येऊन आमचा आनंद द्विगुणित केला, कारण या विद्यार्थ्यांचं फर्स्ट टाइम आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये ते आलेले आहेत आणि तो चान्स आमच्या शाळेला मिळाला, याचा आनंद आम्हाला खरोखर होत आहे. त्यांनी सेवेची संधी दिली, अशीच आम्हाला उपक्रम याच्या पुढेही करायचे आहेत. वेगवेगळ्या शाळांनी आमच्या पी एम श्री स्कूलला भेट द्यावी ही आमची सर्व शाळांना विनंती राहील. नमस्कार.